नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी आवक आली आहे 22 क्विंटल, किमान दर 9,000 रुपये, कमाल दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे 5 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 1000 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 12,225 रुपये, सर्वसाधारण दर 11,162 रुपये. तसेच पुढील बाजार समिती रिसोड, जिल्हा वाशिम आवक आली आहे 2880 क्विंटल, किमान दर 10,262 रुपये, कमाल दर 11,650 रुपये, सर्वसाधारण दर 10,956 रुपये. पुढील बाजार समिती.